नमस्कार मित्रांनो, कोकण एक रहस्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जाणार आहोत आज का जांभळं करवंद बघायला. बघूया किती भेटत आहेत ती.
60 कॅच कॅच.
वाटा काढा.
शूज दाखव ट्रेकिंग. अरे खतरनाक उतरा एवढा उंच मगा असं नाही बोलला.
शूज शूज सौरभ, शूजवाला सौरभ आहे.
तो उगाच नाही बोलत डोंगरी चला म्हणून.
करवंद, करवंद खा, करवंद खा.
नाही रे भाई, काय नाही, कच्चा पण नाही.
करवंद. जांभळं आम्हाला मिळाली आहेत आता. ए, सावका सावका सावका.
जांभळं आहे, जांभळं आहे.
जांभळं भेटली आल्या, जांभळं आपल्याला भेटणार आहेत.
कुठे जाणार नाही.
नाही, जांभळं आहेत.
काय?
भाऊ भाऊ जांभळं आहेत. आहेत, आहेत, हे बघ.
हे बघ, जांभळं आहेत वरती. आता चढणार कोण?
व्हिडिओ दाखवा, चार जांभळं काढतो.
तुला तरी गोटी आहे पण आहेत.
ताला मोडून आणाय.
ए अरे, जल्ली सगळी.
ए, पडली पडली.
हा, मस्त राहिला.
आयला कॅच पकडा गेलो.
वरती या. अरे बॅचाने तू येशील खाली हो.
हे पातळ आहे, जाऊ दे. सोडू नको जाऊ. हा, शाबास, एक नंबर काम केलं.
सुंदर, अति सुंदर. मित्रांनो, काय टेस्ट आहे याची. रानामध्ये येऊन रानमेवा खायची मजा काय औरच असते.
हा भाई, तुला तर मालकीची नाही ना, नाही तिथे आले. करता करता ये.
नवीन नवीन. समोर बघ.
चार. ए भाई, हा किती किलो आहे माहिती मी? किती? किती सांग? किती आहे?
दोन माकडं बसली. हे बघ. ए मा, मी नाही, 52 होईल, 52 53.
मी तर 54 55.
ओमकार, परत कर, परत कर. ओमकार. आले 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 आले.
गेली काय सगळी संपली? अभयक.
खाली फुटतात लगेच, मातीने भरतायत. एक काम करतो, मी कॅच पकडतो इथं, तुम्ही मारायचं.
हे पण मातीत पडलेली टेस्ट बघ आणि असं असं डाकीची टेस्ट बघ.
काय राहतात ती?
काय राहत?
पाय देतो. अरे बिचाराचा जीव गेला रे.
कुठं दोन प्रॅक्टिकल लिहिले असते हा.
हो.
अरे जांभळा लिहि त्याच्यामध्ये.
हा आहे कोकणी वलता. जाईल का तर तिथपर्यंत?
हा बघ, पडली. हा अरे धुक्का झाला बघ.
ही पडली हो.
अरे धुक्का झाला बघ, हातात बघ. अरे पाय बघ असं राहिला अख्खा. काय फुटतात का? तू आभाळ भाव्या हातात बघ कुठलं भेटलाय बघ. जांभूळ पडला तर दगड मारला.
पण यांचा नाद वाया नाही गेला. हा बघा इकडे दामलं बघा.
तो वाडगा कमी दिसतोय पण ते दररोज 7-8 किलो आहे.
नुसतं झुपक, नुसतं झुपक.
असा टाळ्यावर बसला असता तो.
अरे हवं एक मस्त इकडे जांभळा.
हा दगड मारून दमलेला आहे
दगड्या.
आणि हात हा फक्त क्रिकेटच मॅच बघायला आलेला आहे. आणि मेहनती माणूस सूरज टमकी हा बघा, हा
हा निम्मे अन्य वाटतच आहे.
हे बघ आली.
हा बघा. आणि त्याला साथीदार हा.
आता बास. जाम खाली बस मन भरला.
खा हो, अरे तू घे आणि मस्त कर छान असा.
मस्त.
स्वतः खाणार.
नाही, मी तुम्ही खा ना.
एक काम करू आपण, टाइम पण पार्टी करू. बनवा बिनवा काय ते पेट्रोल फुट्रोल ना, थंडा थंडा बिंडा
फलसा मोठा पान आहे का बघ.
फलस पण नेमका दिसला बघ.
वरती पण आहे मोठा.
तुला दिसला बरा फलसाचा पान.
नजर काय त्याची?
डोनिया.
दोन्ही.
मोठी मोठी पानं घे.
आणि टाक.
आता जांभळांसाठी मस्त की डोण्या तयार करतोय.
दोन्ही.
<laughs>
बस एवढा एवढा बस ना.
जांभूल पाडे. हा बस घे, एवढा जांभळं आपली जाम आहेत ना.
तोड आधीच तोड काठी.
कोकणाची जुनी पद्धत डोण्या रानमेवा ठेवण्यासाठी ही कोकणी पद्धत वापरली जातात.
नाही, नाही. ए काय ते हाय तो पक्ष आहे कुठं.
आमचा फोटो काढ. आमची जांभळांची व्हिडिओ जर आज आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.